न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
घंटागाडीसाठी महापालिकेकडून संपर्क क्रमांक 9117173535 जाहीर. नागरिकांनी रस्त्यावर आणि मोकळ्या जागेत कचरा टाकू नये, महापालिकेचे आवाहन. आपले शहर स्वच्छ राहावे, त्यातून नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी महापालिकेमार्फत स्वच्छतेविषयी सातत्याने प्रयत्न करण्यात येत आहेत. दररोज एक एक प्रमुख रस्त्यांवर अभियान राबवून साफसफाई केली जात आहे. अनेक सामाजिक संस्था या अभियानात सहभागी होत आहेत. नागरिकांनी देखील रस्त्यावर अथवा मोकळ्या जागेत कचरा न टाकता या अभियानाचा एक भाग व्हावे, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. नागरिकांनी आणि व्यावसायिक आस्थापनांनी केवळ घंटागाडीमध्येच कचरा टाकावा. घंटागाडी न आल्यास 9117173535 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन देखील करण्यात आलंय. सफाई अपनाव बिमारी भगाव असे अभियान महापालिका राबवत असून साफसफाई करत आहेत. रस्त्यावरील कचरा, प्लास्टिक, हरित कचरा उचलून साफसफाई केली जात आहेत. स्वतः आयुक्त यशवंत डांगे दररोज स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घेत आहेत. तर घनकचरा व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, सफाई कामगार स्वच्छतेसाठी प्रयत्न करत आहेत. मात्र अनेक ठिकाणी नागरिक, व्यावसायिक, दुकानदार रस्त्यावर कचरा टाकत आहेत. त्यांनी घंटागाडीतच कचरा टाकावा. गाडी न आल्यास संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन घनकचरा व्यवस्थापन विभागाने केले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.